मराठा आरक्षणाचा प्रश्न सुटल्यामुळं मुरगुडमध्ये मुंबई इथं आझाद मैदानावर मराठा आरक्षणासाठी उपोषणाला बसलेल्या मनोज जरांगे यांनी मागणी केलेल्या आठ पैकी सहा मागण्या मंजूर झाल्यामुळं संपूर्ण राज्यभरात उत्सव साजरा होतोय. शहरामध्ये सकल मराठा समाज कागल आणि मुरगुड शहर परिसर नागरिक यांच्या वतीनं पेढे वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. हैदराबाद बॉम्बे गॅझेटियरप्रमाणे मराठवाड्यातील पाच जिल्ह्यांना आरक्षणाचा लाभ मिळणार आहे. इतरत्र सुद्धा ओबीसी प्रमाणपत्रधारक मराठ्यांना हा लाभ मिळणार आहे, असा शासन आदेश जारी करण्यात आलाय. मराठा आरक्षणाचा हा लढा यशस्वी झाल्याबद्दल मुरगुडच्या शिवतीर्थावर आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यात सर्व समाजाच्या लोकांनी सहभाग नोंदवला होता. मुरगुड शहरामध्ये मराठा समाजाच्या आरक्षणासाठी अनेक आंदोलनं पुकारण्यात आली होती. त्या पार्श्वभूमीवर आरक्षणाचा लढा निर्णायक वळणावर आल्यामुळं शहरात सर्वत्र आनंद व्यक्त करण्यात येतोय. याचाच भाग म्हणून पेढे वाटून आनंद साजरा करण्यात आल्याचं अनेकांनी बोलताना सांगितलं. यावेळी उपस्थितांमध्ये माजी नगरसेवक सुहास खराडे, शिवभक्त सर्जेराव भाट, नामदेव भराडे, ओमकार पोद्दार, संकेत भोसले, दत्तात्रय साळुंखे, बबन बारदेसकर, भिकाजी कांबळे, विजय साबळे, मारुती पुरीबुवा, आनंदा रामाणे, शिवाजी चौगुले, सुभाष अनवकर, विजय भोई, सुहास दरेकर, पांडुरंग मगदुम, नितीन मोरबाळे, अमर देवळे, मोहन कांबळे तसंच मुरगुडमधील सर्व समाजातले बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. न्यूजशाहीसाठी मुरगुड प्रतिनिधी सर्जेराव भाट.